विदर्भातील पारंपरिक पदार्थ मेथीचे पौष्टिक आळण, पचायला हलके आणि आरोग्यदायी सुद्धा. Tasty Food By Minu मी मीनाक्षी तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि मेथी आरोग्यासाठी किती उत्तम आहे हे सर्वांना माहीत आहेच. तर हे मेथीचं आळण जे आहे ते कसं बनवायचं आणि हे किती छान लागतं ते तुम्ही एकदा बनवल्यावर तुम्हाला नक्कीच समजेल. आणि खरं तर जास्त करून हिवाळ्यात हा पदार्थ बनवला जातो, पण मेथी आपल्याला अजूनही उपलब्ध आहे आणि त्याचा फायदा का नाही घ्यावा. आणि हा पदार्थच मुळात इतका छान लागतो चवीला, तर संध्याकाळच्या वेळी आपल्याला हा पदार्थ करून नक्की सूपसारखा पिता येतो, भाताबरोबर खाता येतो आणि भाकरीबरोबर सुद्धा खाता येतो. तर हा पदार्थ बनवायचा कसा हे तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यासाठी साहित्य लागणार आहे ते बघा. कांदा बारीक चिरलेला घेतलेला आहे मी, हिरवी मिरची घेतलेली आहे, टोमॅटो बारीक चिरलेला, कोथिंबीर आणि आलं लसूण आणि जिऱ्याची पेस्ट आपण घेतली आहे. मेथी घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे आणि फक्त मेथीचे पानच आपल्याला घ्यायचे आहेत. तर एका कढईत आपण तेल तापवलेलं आहे आणि त्यात जिरं आणि मोहरी आपण टाकणार आहोत आणि बारीक चिरलेला आपला कांदा सुद्धा टाकून घेऊया. कांदा व्यवस्थित थोडा वेळ होऊ देऊया आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत ती म्हणजे हिरव्या मिरचीचे काप. तर ही हिरवी मिरची जी आहे ती खुरसणी हिरवी मिरची आहे, म्हणजे भरपूर तिखट असणारी ही हिरवी मिरची आहे आणि तसंही आळण थोडंसं झणझणीत असं छान लागतं. तर इथे आता आपण टोमॅटो टाकलाय बारीक चिरलेला आणि आळणाबद्दल बोलत होतो आपण, तर झणझणीत आणि छान अशी टेस्ट असते याची. आणि ती जर हिवाळ्यात खात असाल तर गरमागरम खायचं. आणि थोडंसं आता आपण टाकलाय ते म्हणजे आलं लसूणची पेस्ट. तर आपण ह्या तिन्ही गोष्टी व्यवस्थित होऊ देणार आहोत. आळण आहे तर त्याच्यातल्या ज्या भाज्या आहेत सूपमधल्या, सूपसारखंच हे थोडंफार बनवतात, घट्ट जाडसर सूपसारखं, तर त्या सगळ्या व्यवस्थित शिजलेल्या असल्या पाहिजेत. तर हे सगळी जी फोडणी आहे ती व्यवस्थित होऊ देऊया आपण. यात टाकलाय तिखट, कारण थोडासा झणझणीत टेस्ट याला असते विदर्भाची. आणि थोडंसं आपण हळद टाकली. आता हळद आता भाजीत टाकतो त्यापेक्षा थोडी जास्त टाकायची आहे, कारण आपल्या आळणला थोडा रंग याचा आला पाहिजे, त्यासाठी आपण थोडी जास्त हळद घातली आहे यात. आणि आता आपण व्यवस्थित होऊ देऊया आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत ते म्हणजे मीठ. चवीपुरतं मीठ घालायचं. मी इथे 3 ते 4 जणांसाठी आळण बनवते आहे, त्यामुळे भरपूर तिखट मीठ व्यवस्थित घातलेलं आहे आम्ही. आणि आता टाकतोय ती म्हणजे बारीक चिरलेली मेथी. मेथीचे नुसतंच पानं घेतले आहेत, त्यामुळे थोडीशी चिरायची आहे त्याला आणि व्यवस्थित आता आपण याला होऊ देणार आहोत. तर ही मेथी होईस्तोवर आपण आपल्या आळणाची दुसरी जी तयारी आहे ती सुद्धा करून घेऊया. आणि व्यवस्थित एक जीव सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, कारण आपण ते जेव्हा सूप करतो त्याचं तेव्हा त्या कुठेही अशा वेगळ्या दिसल्या नाही पाहिजे, असे एकजीव मस्त झालं पाहिजे. त्यासाठी व्यवस्थित होऊ देऊया आणि तोपर्यंत आपण करणार आहोत आपली पुढची तयारी. तर इथे अर्धी वाटी आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे तांदूळाचं पीठ आणि तांदूळाचं पीठ घेऊन त्यात आपण घालणार आहोत पाणी आणि पाणी घालून सरसरीत असं भिजवून घेणार आहोत. तर अगदी घट्ट दुधाप्रमाणे आपल्याला भिजवायचं आहे आणि कुठेही गाठी ठेवायच्या नाही आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जसं घट्ट दूध आपलं असतं किंवा लस्सी सारखं कन्सिस्टन्सी याची करायची आहे आपल्याला. आणि गाठा सगळ्या काढून टाकायच्या आहे आणि छान दुधाप्रमाणे, घट्ट दुधाप्रमाणे म्हणा किंवा लस्सीप्रमाणे म्हणा, हे तयार करून घ्यायचं आहे हा घोळ. आणि हा घोळ तयार झाल्यावर आता आपण आपली जी फोडणी आहे त्याच्याकडे वळणार आहोत. फोडणी एव्हाना तयार झाली असेलच, तर छान व्यवस्थित झालेलं आहे सगळं एकजीव. आणि आता या फोडणीत आपण घालतोय पाणी. तर पाणी किती घालायचं, तर तुम्हाला जेवढं घट्ट पाहिजे आणि जेवढी क्वांटिटी पाहिजे, जेवढं तिखटमीठ तुम्ही घातलाय त्या प्रमाणात आपल्याला पाणी घालायचं आहे. 3 ते 4 जणांसाठी करतोय, त्याच्यामुळे आपल्याला आपण इथे पाणी भरपूर घालणार आहोत. आणि पाणी जास्तच यासाठी घालायचं आहे की आपण जेव्हा त्यात तांदूळ मिक्स केलेलं जे पीठ आपलं आहे ते घालतो तेव्हा त्याला छान घट्टपणा येतो, त्यामुळे पाणी भरपूर इथे घालायचं आहे आपल्याला. आणि आता इथे टाकली आहे ती म्हणजे आमचूर पावडर. तर थोडंसं आंबट झणझणीत अशी त्याची चव लागते छान. आणि आता छान उकळ आलेली आहे आपल्या पाण्याला आणि पाणी भरपूर घातलेलं आहे आपण. आणि तुम्ही बघू शकता पांढऱ्या दुधाप्रमाणे हे झालेलं आहे. आणि ते आपण आता या उकळत्या पाण्यात सोडतोय. उकळत्या पाण्यात सोडल्यावर या जो आपला पाणी होतं त्याला छान घट्टपणा येतो. आणि जर का तुम्हाला जास्त घट्ट हे वाटत असेल तर त्यात तुम्ही थोडंसं गरम पाणी टाकू शकता आणि थोडं पातळ करू शकता. तुम्हाला जर सुपी सुपी आवडत असेल तर तुम्ही तसं करायचं किंवा थोडासा घट्ट जरी आवडत असेल तर मग तुम्ही तसं करायचं. कन्सिस्टन्सी तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही ठेवू शकता. तांदूळाचं पीठ मिक्स केल्यानंतर आता याला छान उकळ येऊ देणं खूप गरजेचं असतं आणि जसा घट्टपणा आपल्याला पाहिजे तेवढ्या कन्सिस्टन्सीपर्यंत येईपर्यंत आपल्याला याला छान उकळू द्यावा लागेल. आणि बघा तुम्ही पहिलेपेक्षा खूप छान घट्ट झालेलं आहे आणि व्यवस्थित हे शिजू द्यायचं आहे. हे सुद्धा छान गरजेचं असतं की आपल्याला ते व्यवस्थित होऊ देणं. तर आता याला व्यवस्थित घट्टपणा आलेला आहे आणि आपण एका बाउलमध्ये हे काढतोय. तर हे आळण जर का तुम्हाला आवडलं असेल तर नक्की नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.